तर नमस्कार कृषी मित्रांनो, अखेर कृषी पदवीधर पदव्युत्तर जे विद्यार्थी आहेत, उमेदवार आहेत, त्यांच्या मागणीला यश आलेलं पाहायला मिळतंय. आणि हे सर्वात आपल्यासाठी आनंदाचीच बातमी आहे की कृषी विषय शिकवण्यासाठी कृषी पदवीधरांची नियुक्ती करा, अशी जी मागणी आहे ती कृषी विद्यार्थ्यांकडून केली जात होती. आणि अखेर या मागणीला थोडासा प्रतिसाद देखील आपल्याला आलेला पाहायला मिळतो. कारण शालेय अभ्यासक्रमामध्ये कृषी विषय शिकवण्यासाठी जे कृषी पदवीधर आहेत, पदव्युत्तर पदवीधारक आहेत, अशा धारकांची नियुक्ती करावी अशी मागणी कृषी पदवीधारक विद्यार्थ्यांकडून करण्यात येत होती. आणि नवीन शैक्षणिक धोरणानुसार जे इतर राज्यांप्रमाणेच महाराष्ट्रातही इयत्ता पहिली ते 12वीपर्यंत जो शालेय शिक्षणामध्ये कृषी विषयाचा समावेश करणं अनिवार्य झालेलं आहे. आणि त्याचमुळे कृषी हा विषय तांत्रिक असल्यामुळे तसेच व्यावसायिक विषय असल्यामुळे हा विषय शिकवण्यासाठी देशातील छत्तीसगड, दिल्ली, राजस्थान, उत्तर प्रदेश यांसारख्या राज्यामध्ये 2019 ते 23 या कालावधीमध्ये कृषी पदवीधरांची भरती देखील करण्यात आलेली आहे. आणि त्याच पातळीवरती महाराष्ट्रात देखील कृषी विषय शिकवण्यासाठी कृषी पदवीधरांची नियुक्ती करावी अशी जी मागणी आहे ती मागणी जोर धरत होती. आणि पदवी अभ्यासक्रमासाठी आपल्याला माहितीच आहे 4 वर्ष लागतात आणि पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठी आपल्याला माहितीच आहे 2 वर्ष लागतात. आणि या विद्यार्थ्यांना या विषयाचं जे ज्ञान आहे ते व्यापक देखील असतं आणि ही व्यापक ज्ञान असल्यामुळं त्याला कोणत्याही पदवी किंवा प्रमाणपत्राची गरज नाही अशी मागणी कृषी पदवीधरांकडून होत होती. आणि याच संदर्भामध्ये आपल्याला महाराष्ट्र शासनाकडून जे कृषी महोदय आहेत, कृषी मंत्री आहेत आणि त्यांचे जे सर्व जे समिती आहे यांच्या बैठकीमध्ये जे विषय चर्चेला घेण्यात आले त्यामधूनच कृषी विभागामार्फत एक व्हिडिओ कॉन्फरन्सिंग आयोजित केलेले आहे 7 मार्च 2024ला. तर याचमध्ये कृषी संस्थापक अध्यक्ष, कृषी विद्यापीठ पदवीधर स्वयंरोजगार व ग्राम विकास संघ महाराष्ट्र राज्य तसेच जे सर्व कृषी पदवीधर आहेत या सर्वांसाठी ही जी VC आहे ती VC महत्त्वाची असणार आहे. कारण कृषी विषय अध्यापनासाठी कृषी पदवीधरांची जी नियुक्ती आहे ती करण्याबाबत आढावा घेण्यासाठी ही बैठक आहे. आणि या बैठकीमध्ये आपल्याला पुढे आपल्याला समजूनच येईल की 7 मार्च रोजी ही बैठक होणार आहे आणि ही जी ऑनलाईन व्हिडिओ कॉन्फरन्सिंग आहे ती दुपारी 12 वाजता होणार आहे. आता त्याचप्रमाणे पुढे या बैठकीमध्ये कृषी शिक्षक होण्यासाठी नक्की काय नियमावली जाहीर होईल, त्याचप्रमाणे ही जी कृषी भरती जी शिक्षकासाठी भरती आहे ती नक्की कधी होईल, त्याचप्रमाणे <clears throat> ज्याप्रमाणे शिक्षक भरती आहे त्याचप्रमाणे कृषी शिक्षक भरती देखील होईल का, हे आपल्याला पुढील काळामध्ये समजून येईल. त्याचप्रमाणे कृषी विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला काही शंका वगैरे काही असेल तर नक्की कमेंट करा, कारण तुमच्या प्रत्येक शंकांना उत्तर देण्याचा प्रयत्न नक्कीच केला जाईल. यामध्ये एक महत्त्वाची यामधून एक बाब आपल्याला पाहायला मिळेल की या कृषी विषयाचा समावेश झाल्यामुळे नक्कीच आपलं जे कृषी पदवीधर आहेत, पदव्युत्तर पदवीधारक आहेत, त्यांच्या रोजगारामध्ये नक्की वाढच होईल आणि आपल्या कृषी पदवीला पुन्हा एकदा तेवढंच महत्त्व देखील प्राप्त होईल. तर मित्रांनो, आता भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.